shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
कसली कसली भाजी बनवतात आई बाहेर ये जरा.
बाई
अं, नाही का शूटिंग काढायचं जरा.
असं आहे का? ते आहे
हा काय होत नाही
काय ते ना त्या भाजी.
गावरान नाही का?
हां, हो हो.
आळूचा कोंबड्याचा बिझनेस आहे हा. गावठी कोंबड्या.
आजीच्या सगळ्या कोंबड्या घरात आहे वाटतं.
हो, म्हणजे
मग आजी कुठं राहतात?
आजी नाही, ते इकडे राहतात, आजी राहत
हा
हे कोंबड्या
नाही.
हा का?
इथेच इथेच सगळं इकडेच आमचं बिराड तिथे.
खुराड्यामध्ये असतात.
अरे वा, कोंबड्या काय दिसत नाही आम्हाला अंधारात.
हा, कोंबड्या सगळ्या खुराड्यात असतात.
हा दिसतंय.
इकडं बाहेर बोलवा ना, आजी येते बघा बाहेर घेऊन.
हा बर का मी बोलली ते.
तुम्हाला कोंबड्या पाहिजे ना, जा घेऊन बाहेर सगळ्या.
ये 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 ये.
माझे ना बोलतो सगळ्या कोंबड्या हजर.
बोलत आहे का अजून त्याचं?
नमस्कार मंडळी, shiv trekkers पुन्हा एकदा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आता पुन्हा एकदा आपण खरपूड या गावामध्ये, खेड तालुक्यातील खरपूड या गावामध्ये आलेलो आहोत. आणि आपले जे स्वप्नील मत्स्य जे मित्र, तर त्यांनी आपल्याला ह्या आजीकडे घेऊन आलेले आहेत की त्या आजीचं ह्या ठिकाणी असं एक छोटंसं एक मस्त सुंदर असं घर आहे की ते आजकाल शहरात आजकाल ते शहरातल्या लोकांना सुद्धा खूप आवडतं आणि मला सुद्धा ह्या अशा घरामध्ये राहायला खूप आवडतं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कोंबड्या सुद्धा ह्या घरामध्ये आहेत, <laughs> त्यांचे सदस्य म्हणा ते. तर आपण ज्या आजीकडे आलोय त्या आजीचं नाव माहीत करून घ्या. आजी, तुमचं नाव काय?
काळूबाई शांताराम मधवी.
काळू काळूबाई काळू हां काळूबाई शांताराम मदगे या आजीचं नाव आहे.
काळूबाई शांताराम.
आणि या आजीच्या आजीच्या पुढे म्हणजे शेती आहे पुढे परसबाग, परसबाग आहे म्हणजे आजी आजीने केलेली ही छोटीशी परसबाग आहे. या परसबागेमध्ये असणारी ही आळू, ही आळू म्हणजे आपल्या भागात असणारी आळू वेगळी आणि आदिवासी भागात असणारी आळू वेगळी. आळूमध्ये जवळजवळ चार प्रकार आहेत. जंगलातली आळू वेगळी, असे ते आता स्वप्नीलला माहीत आहेत, पण आज आपण ही खाणार आहे. ही काय काय तुमच्या परसबागेत?
हे काय इथं ही भाजी, ते तिकडे खाली दोडक,
हां
भोपळा.
ही भोपळं आणि हे इथं
हां हां
हळद ना
हा हळद.
हळद, हळद आहे काय?
हा,
मग तुम्ही यांना खतं वगैरे नाही वापरत?
काय नाही काय नाही, आपलं असं.
एकदम नॅचरल सगळं सेंद्रिय, भारी.
हा, सगळं शेणखत.
या तुमचं तुमचं वय किती आता?
दादा मला नाही सांगता.
वय नाही. हां, म्हणजे जवळजवळ त्या काळातल्या तर बऱ्याच जणांना वय माहिती नाहीत आदिवासी भागामध्ये, तर काही लिखाण वगैरे काय नव्हतं, थोडं
साठ सत्तर
हा, काय नाही काय नाही नाही.
शिक्षण नाही ना चांग, त्याच्यामुळे तुम्ही जरा कडक आहेत आणि काटक आहेत नाही का? <laughs> भारी या.
आता ही आळू ही आळू कोणती काही माहिती आहे का? काय प्रकार आहे आळूचा?
ही ही अं, आता ती
हा,
पावसाळा येणार आहे. पावसाची येते बघ ती.
ही फक्त पावसाळ्यातच येते का?
हा, आणि ही आहे आपली ही
पावसाळी हा फक्त पाऊस.
ही आपली ही आपली बाराही महिने असते आळू.
उन्हाळी. हा हा, ही बारा महिने ती
हा, आणि ती तिकडली वेगळी आहे का?
ती फक्त
वेगळी.
मग ती पावसाळी.
पावसाळी चार चारच महिने, चार ते
हा, हो का?
हा,
पाच महिने.
मग चला ती आळू आपण एक घेऊया, पावसाळी आळू.
मोठे मोठे थोड.
मोठी मोठी तोड का?
हा, एक पाच पातोडा पुरी बरोबर खाली मग आहेत ना. एक पातोडा पुरती त्यांच्या घ्यायला होता.
लई नेले ते बाळ.
हा ना, आहेत माझ्या ग.
हा, लई लोकांनी नेले.
बस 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 एक पातोडा पुरती.
आता काय, आता लोकांना माहिती व्हायला लागले शहरातल्या, आता लोक तुमच्याकडे येणार आहे.
<laughs>
प्रेमाने थोडी द्यायची आणि विकत जास्त द्यायची. हा हा.
हा हा, विकत काय देता हो?
आता काय आपल्या गावाकडले शेतकरी आणि काय ते सगळं प्रेमामध्ये सगळं देऊन टाकतात.
हा, ते तर आहे.
पण आता तुमचंही थोडंफार बघितलं पाहिजे ना तुम्ही पण. तुम्हाला दुसरं काय नाहीये कमाईचं साधन.
बस आहे.
बस ना.
बस बस होय ना, एक एक पातोड होईन बस.
चला, भरपूर झाली आजी भाजी.
होय ना, याच्यात एक पातोड.
चला, आजीने आपल्याला भाजी तोडून दिलेली आहे.
दोन होतील बाबा.
हा, बस बस.
आळूची भाजी ही पावसाळ्यामध्ये येते फक्त.
हा,
हा घे हा.
स्वच्छ पाण्यावर येणारी हळ आळूची पानं आहेत. हां, असते स्वच्छ पाणी नाही का, म्हणजे पावसावर येणारी ही आळूची पानं आहेत. आणि आपण जी खातो ती अं, सांड पाण्यावर किंवा याच्यावर.
हो, फक्त चारच महिने आहेत नाही का, पावसाच्या पाण्यावर येणारी आहे.
हां हां हां. पावसाळ्याच्याच पा याच्यामध्ये सीझनमध्ये फक्त.
पावसाच्या पाण्यावर येणारी आहे. तसं याचे नाही का अं, चार ते पाच प्रकार असतात ह्या.
आणि त्याला क्लायमेट पण तसं लागतं. हां हां हां
हे इकडे हे रे,
एक आपण बाराही महिने चालणारी असते ती, अं, आपल्याला उन्हाळ्या सीझनमध्ये सांडपाण्यावर येते.
हां हां. पण त्या बारा महिने चालणार आहे बहुतेक. तिला काटे असतात बारीक बारीक आणि तिचा घसा जरा खवखव.
काटे असतात आणि ती थोडी कलरमध्ये पण थोडे फरक असतो, अं, काळी थोडे असते ना का.
हां, फरक असतो नाही का? हां, त्याच्यात थोडंसं चिंचेचं पाणी टाक किंवा काहीतरी टाकावं लागतं.
हा हो, बरोबर बरोबर, अगदी बरोबर. त्यानंतर ही चार महिने चालणार आहे परत.
हां, त्याच्यात तसं काय टाकायची गरज नाही.
नाही नाही, काय हे परस बागेवर असते नाही का, म्हणजे चार महिने चालते हे.
हां, नाही आपण बघू शकतो आता इथं काय कुठं शेती नाही काय नाही, असे उगवलेली आहेत, काही खत नाही काय नाही काय नाही, भारी एकदम.
नाही नाही, काही नाही. बरोबर. हो हो.
हे इकडची ना बाळो, हे असंच पांढरं गेलेलं. ही इकडं पक्की जागा आहे.
बस हा, बघितलं बघितले.
ही काय
हम्म, ओके झाले, बस बस
हां,
पक्की जागी हेरभर.
बस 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 बस, खूप झालं.
चला.
तुला तर म्हणलं अजून नाही तर ती तिकडची काढ.
नको नको नको, अगं खाली आहे, अगं घरी आहे, पण मला व्हिडिओ तो व्हिडिओ पाहायचा.
हा हा, ते सूर्याचे ना.
या आदिवासी भागातील या अशी लोक आहेत, खूप प्रेमळ आहे, दोन्ही हाताने देणार आहेत आणि प्रेमाने खायला घालणारी लोक आहेत अशी या भागात. आता मी आजपासून चार दिवस अं, खेड भागातील जो आदिवासी पट्टा आहे ह्या भागामध्ये फिरणार आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पद्धतीने राहून, त्यांच्या संगतीत राहून, त्यांच्या या घरामध्ये राहून त्यांच्याबरोबर जेवणार आहे, त्यांच्याबरोबर स्वयंपाक बनवणार आहे आणि शिकणार सुद्धा आहे.
दाखव त्यांना, दाखव त्यांना.
आजी धन्यवाद, भाजी दिली आम्हाला.
चला आजी भारी आहेत. चला धन्यवाद आजी.
हा.
<laughs> लाजू नका, अहो, तुमच्या गावात आलोय, तुमचे रानभाज्या आम्हाला खायच्यात, तर माहिती सांगा आम्हाला.
भाजी.
ही आळूची भाजी.
या माहिती सांगा या.
ये ना तू पण ये ना, काय नाही तू आपलं हे काढायचं सांग म्हणजे माहिती.
ही आळूची भाजी.
हा,
आळूची तर ही कुठं कुठं भेटली तुम्हाला ही?
तो आपण लावायची घरी.
घरी
परस परस बाग घेऊन जातो.
हा, परस बाग
परसबागेत लावली होती.
हो, परस बाग.
परस बागेत लावले.
तुम्ही कुठं आहे तुमची परसबाग?
इकडे घरी, पण आता इकडं हे आपलं वसंतच्या तिथून आणले आम्ही.
आता इकडे घरी पण इकडून आणले रान.
हा, पाहुणे.
परसबाग म्हणजे घराजवळ तुम्ही आता ते
हा हा हा
घराजवळच परस बाग केले.
केलेलं आहे, म्हणजे आपलं सांडपाण्यांवरच ते येणारी.
हा, सांडपाण्यावर नाही
मग ही आमच्या गावाकडे मग
हा, ते सांगतो.
फक्त पावसाळ्यालाच येते.
पावसाळीच येते ही.
ही पावसाळीची, ती पावसाळ्यानंतर नाही आहेत का?
हा, नाही नाही.
म्हणजे
पावसाळ्यानंतर नाही.
सांडपाणी म्हणतो ती वेगळी, ही पावसाळा
ती वेगळी आणि ही ही ही
हा
फक्त पावसाळा.
रान आळू,
हा,
हा, ही
हा, रान.
बरोबर.
रानआळू आणि ती
हो, रान.
मग तुम्हाला काय ती वेगळी आळू, ती रेग्युलर.
सांडपाण्यावर येते ती. हा
वेगळं.
तुम्हाला काय माहिती का याचे फायदे काय आहेत?
हा?
फायदे काय काय आहेत आपल्या शरीराला, काय माहिती आहे का?
हे काय खाण्यासाठी, हे आपल्या खाण्यासाठी.
हां हां
आणि ही जी रानात आहे ना ती औषधी असते, औषधी असते.
हां बरं. मग ही रानातलीच आहे ना आता,
नाही, अजून
नाही, ही नाही रानात, नाही
ही जंगलातली नाही?
दोन तीन प्रकार
जंगलातली नाही.
त्याच्यामध्ये
किती?
असतात याच्यात.
तीन चार प्रकार आहेत,
तीन प्रकार आहेत.
तीनच
तीन चार.
म्हणजे अं, सांडपाण्यावर येणारी वेगळी,
झाड. हा,
ती वेगळी,
ही ही परसबागेतली वेगळी.
आणि ही आणि अजून दोन प्रकार जंगलातली ती
वेगळी आणि ती जंगलातली झाडं ती
ही अशी
बरं बरं.
झाड येते
झाड एक येते, झाड
हां,
आणि अशी कड्या कपऱ्याला येते ती
एक येते
ती एक एक
वेगळी.
ती वेगळी,
कड्या कोपऱ्याला येते.
हा
म्हणजे तीन चार प्रकार आहेत.
चार चार प्रकार
हा, तीन चार
भारी आहे, चालतंय.
असतात.
काय नाव तुमचं?
तर ती
आमचं वनिता ज्ञानदेव मदगे.
मदगे.
हा,
बरं, चांगलं तर चला, भारी आहे. जरा जवळून घेतो हा.
हा,
हम्म.
ती आता आम्ही दिली होती ना, आम्ही आता
असे असे करा, असे असे असे.
हां हां हां
दिली होती. इकडं बोरगिरीला कार्यक्रम होता तेव्हा.
हा.
हो, हे होते यांनीच काढला तू.
मग मी केलो, आलतो ना तिकडे मी शूटिंगला.
मग आम्ही हे अशी झाड भाजी होती ना ती ना आमची पोर आलती, आता गेली ना पोर, ती आलती.
मग तुम्ही नव्हते आले का? हा बरं,
तिला माहित असेल ना.
हा मला माहिती आहे ना, तिथं ते कंद अजून घरात येतो आमच्या.
मग मला ओळख. हां
हा ना,
बरं. त्या कंदाची काय भाजी बनवतात का?
ते कंद आहेत ना ते मुळे याला उपयोगी पडत.
भेटेल का आम्हाला आता खायला?
खायला नाही भेटायचं आता ते.
मग
आणायला
आणायला.
आणा.
ठीक आहे. आता रान
रानआळूला काय म्हणतात सांगू का तुम्हाला?
काय म्हणतात?
तेरा, रान तेरा म्हणतात त्याला.
रान तेरा म्हणतात का?
रान तेरा म्हणतात त्याला.
आता आजी आळूची पानं धुवून घेतात आहे. ही जे अं, रान आळू म्हणतात तिला. तर अजून एक नाव कळालं आपल्याला, कोणतं नाव?
तेरा रान
तेरा. तेराची पानं, रान तेराची पानं आहे ती. तर याच्यात आळूच्या भाजीसारखीच, म्हणजे आपलं आळूच्या जशा वड्या बनवतो तशाच सेमीच्या व वड्या बनवायच्यात.
वड्यासारख्याच.
तर आता आजी आ- पानं चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आजीने.
बर.
हे रानतेऱ्याची भाजी ना.
हम्म, हम्म.
थोडंच टाकते अजून.
आता बघा, हा टाक थोडं. आता याच्यात थोडा लाल मसाला, धना पावडर, धना पावडर आणि हा गरम मसाला थोडा आणि हा हा कोणता मसाला आहे?
लाल मसाला आणि धना पावडर. हां हां. गरम मसाला. बर.
तो गरम मसाला,
हा गरम मसाला,
गरज आहे.
हम्म, हम्म. तो मटन मसाला आहे
कांदा मसाला टाकत
हा टमाटर मसाला
कांदा.
आणि कांदा मसाला.
आणि हा कांदा मसाला अर्धा अर्धा
सगळे अर्धा अर्धा चम चमचे घ्यायचे.
हळद घे.
चमचा घेतला.
हळद थोडी घ्यायची.
थोडी हळद घेतली. गरम मसाला याला नाही वापरायचा,
नका.
बरं,
फक्त एवढंच मसाला वापरायचा.
आणि मीठ घे.
ठीक आहे. आता मीठ राहिलं का?
हां,
हं. चवीनुसार मीठ.
अजून मीठ देऊ का तिकडे?
अजून
आणि हे बेसन पीठ आहे ना?
बेसन पीठ
ओके,
टाक अजून थोडं म्हणून घ्यायचे.
खरट होईल.
ठीक आहे. आता हे सगळं अं, जे मिश्रण आहे हे आळूच्या वडीसाठी नाही का?
हां, आळूच्या वडीसाठी.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
हो,
म्हणजे जसे आपली रेग्युलर आळूची वडी करतात तशीच करायची सेम, बाकी काय बदल नाही.
हा तसेच करायचं, काय नाही बदल. हा,
चांगलं एक जीव करून घ्यायचं नाही का?
एक जीव करून घ्यायचं सगळं.
थोडं घट्ट पाहिजे ना त्याला, दाबा थापून.
हा, आता एवढेच एवढेच नेमक करायचं ते.
हम्म हम्म हम्म
आती तो बाहेर शिजून नाही बरं का, नाही तर
नाही, भाजी बघ, भाजीला असंच होईल.
एवढं पाठाल रे.
हा, राहू दे, असंच लागत आहे. बघा बरं का, आता असं बनवण्याची पद्धत आहे
हम्म हम्म.
ओके,
आता.
लई जाड नको हा.
नाही,
म्हणजे आता हे कोटिंग केलेलं, म्हणजे आपण जे मिश्रण तयार केलं तर ते आता आळूच्या पानाला लावून घ्यायचं.
हा, पानाला लावून घ्यायचं बघा,
जास्त काही फरक नाही नाही का तिकडल्या आळूचं आणि इकडलं, म्हणजे रान फक्त जरा चवेला आणि औषधी काय गुणधर्माला थोडाफार फरक असेल.
काय फरक नाही अहो.
पाणी बरोबर ना?
या पद्धतीवर बनवायचं बरं का आता.
हम्म, हम्म.
मसाला नाही ना.
नाही, ते येळून घे.
सुनंदा, काय ठेवायचं ग? वड्यांची चाळणी बरं का, याच्यात ठेवायच्या.
हम्म. ह्याच पद्धतीने सर्व अं, त्या
बनव नाही तू बनव.
<laughs> आता याच पद्धतीने सर्व अं, पानांना हा मसाला लावून घ्यायचा आहे आणि
हा हा,
याच्यात राहते बा, पैसे
नंतर त्या शिजवून घ्यायच्यात,
शिजून घ्यायच्या.
वाफेवर शिजवून घ्यायच्यात नाही का?
उतर का भाजी?
ठेवायचं
असं ठेवायचं, आरळ ठेवायचं त्याच्यात.
हां, आता पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटीशी हे टाकलंय, हां कढईसारखं ठेवलंय आणि त्याच्यावर इथं चाळणी ठेवायची या आळूच्या वड्यांची.
पाणी टाकलं, गडाई ठेवलाय, चाळून ठेवायची,
रान आळू आता हे याला वाफाळून घ्यायचं चांगलं,
वरून झाकण ठेवायचं.
वरून झाकण ठेवायचंय आणि चांगलं वाफाळून घ्यायचंय. किती वेळ वाफाळून घ्यायचं?
त्यात एक तास लागणार.
तरी एक तास लागत आहे.
एक तास लागेल.
हा, त्याला एक तास लागत.
बर, आता ह्या आळूच्या वडीसाठी आता हे वाफाळायला एक तास लागणार आहे, याला जास्त वेळ लागणार आहे.
हो, त्याला वेळ लागतो शिजायला.
हम्म
नाही झालं आता पण
हम्म
आता ठेवते मसाला भरून.
हे मसाला
ते मसाला असते ना त्याच्यात भरून ठेवते मसाला आता.
आता <clears throat> आता एक तास लागेल जवळजवळ ना,
कागदाचे
हो, एक तास लागेल.
आणि एक तासानंतर मग त्याला कापण्या करून घ्यायच्या
कापण्या करून घ्यायच्या,
हो तळून घ्यायचे,
आणि मग परतून घ्यायच्या.
परतून घ्यायच्या, पर तेल टाकायचं आणि परतून घ्यायचं.
हां हां हम्म बर, चालेल, थांबूया आता आपण ते शिजतपर्यंत.
हो
खूपच वेळ लागतो ह्या भाजीला, खूप वेळ लागतोय.
हा, वेळ लागतो.
हां,
तोपर्यंत चिजवळीची भाजी बनवायची का?
हा ना, एक घे
झाली का शिजून? चांगली झालेली आहे.
हो, झाली बरं का शिजवून. आता आता
याच्यावर ठेव, थंड होऊन द्यायला लागेल.
थंड होऊन जाऊ दे, असू दे थांब,
तसंच करता का? गरम गरमच
मला जायला टाइम होईल ना.
थांबव.
बघा आता ही थोडक्यात घेऊ आपण. हा
हम्म हम्म आता थंड थंड होते, नाही तर एकच करा त्याला, हेच झालं.
हा, आता हे थोडक्यात घेते मी.
हम्म
त्याच्यात ते कालवण ओतायचे
बर,
आता ही कापून घ्यायची
सुनंदा, ते पाणी ओत.
गरम.
त्याच्या बारीक बारीक वड्या करून घ्यायच्या.
हम्म.
बर.
हा, आता ह्या अशा वड्या करायच्या.
हम्म
ते थंड झालेले भारी झाले ते.
हा, आता ते गर
हा एकच.
हे पण करा
नको, बस
म्हणजे बरोबर होईल. हम्म. भारी.
बस का.
नाही अजून.
आता हे तेल टाकून पुन्हा परतून घ्यायची बरं का.
हम्म अच्छा, कापलेल्या वड्या चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या.
हा, परतून घ्यायची. हा, त्या करून परतून घ्यायचं.
चांगलं दोन्ही साईडने चांगलं परतून घ्यायचं, लाल होऊन द्यायचा जरा, थोडा लाल कलर येऊन द्यायचा नाही का,
हा, दोन्ही साईड दोन्ही साईड हा, लाल कलर येऊन द्यायचा त्याला. आता हा लाल कलर आला ना, हा, तर आता काढून घ्यायच्या बघा या.
लाल कलर. हा, दोन्ही साईडने चांगल्या भाजल्यानंतर तर ह्या वड्या खाली उतरून घ्यायच्या.
हा,
ह्या वड्या आपल्या खाण्यासाठी तयार झालेल्या तयार आहेत.
खाण्यासाठी आता ह्या तयार झाल्या. हा,
ठीक आहे.
खाण्यासाठी तयार झालं बघा.
अरे वा.
आणि तुम्ही पण आता जेवून जा.
नको,
नाही नाही, थोडं जेवा.
मला वाटतं तर जेवण ते.
चला आता आपल्या ह्या वड्या आता तयार झालेल्या आहेत चांगल्या. आता मला काय मोह आवडत नाही, मी एक टेस्ट करून बघतोय.
हा घे.